अनोश व्यवहारे याचा अपघाती मृत्यूच्या निषेधार्थ संतप्त नागरिकांनी इंदोर पुणे महामार्गावर केला रास्ता रोको. नाशिकच्या मनमाड शहरातील इंदोर पुणे महामार्गावर काल अनोश व्यवहारे या सतरा वर्षीय तरुणाचा अपघाती मृत्यू झाला होता. या घटनेच्या निषेधार्थ मनमाड शहरातील नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने येथील संत बार्णबा शाळेसमोरील महामार्गावर रस्ता रोको आंदोलन सुरू केले. अनोश याचा अंत्यविधी आटपून येत असताना नागरिकांच्या भावना अनावर झाल्या. त्यानंतर हा रास्ता रोको आंदोलन केले. जोपर्यंत या महामार्गावर अवजड वाहतूक बंद होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका नागरिकांनी घेतली. या विभागामध्ये तीन मोठमोठ्या शाळा असून लहान मुले शाळेत या महामार्गावरून रस्ता ओलांडून जात असतात. यामुळे शाळा भरताना व शाळा सुटताना ट्रॅफिक पोलिसांची नियुक्ती करावी अशी मागणीचे निवेदन प्रशासनाला यावेळी देण्यात आले. Awaaz N News Marathi, Manmad.